बद्रीनाथ हे चारधामपैकी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून बद्रीनाथाचे मंदिर हे दहा हजार तीनशे फुटावर स्थापित झालेले आहे. गंगा नदीचे एक उपनदी अलकनंदा नदीकाठी नारायण पर्वतावर बद्रीनाथाचे मंदिर आहे. प्राचीन काळी बद्रीनाथ पुण्यकारक असल्यामुळे व विशाल नावाच्या राजाचे हे तपस्थळ असल्यामुळे या क्षेत्राला बद्री विशाल असे संबोधले जाते. पुराणात नर आणि नारायण यांनी केलेल्या प्रदीर्घ तपश्चर्येनंतर आदिशक्ती भगवान बद्रीनारायणाचे त्यांना दर्शन झाल्याचा उल्लेख दिसतो. आदिशंकराचार्यांनी नारदकुंडातून भगवान बद्रीनारायणाची मूर्ती काढून त्याची सध्याच्या जागेत स्थापना केली होती. सध्याच्या मंदिराची निर्मिती शक्यतो काही शतकापूर्वी झाली असावी. प्राचीन मुख्य मंदिर आणि त्याच्या जवळपास असलेली देवळे ही दगडाची बनलेली आहेत. यात्रेकरूंच्या स्थाना स्नानासाठी अलकनंदेला नंदेवर एक घाट बांधला आहे. सोबत स्नानासाठी गरम पाण्याचे कुंड देखील आहे. मंदिराच्या समोर एक मोठा ब्रिज बांधलेला असून त्या ब्रिजवरून आपण पलीकडे गेले की बद्रीनाथाचे मंदिर लागते. बद्रीनारायणाचे मंदिर हे उंचावर असून त्यासाठी सा आपल्याला साधारण पन्नास पायऱ्या चढाव्या लागतात आणि त्या पायऱ्या चढून आपण गेल्यानंतर बद्रीनारायणाचे दर्शन होते. आपण समोर पाहत आहात की ब्रिजवरून आपण आल्यानंतर आपण सुरुवातीला आपल्याला डावीकडे गरम पाण्याचे कुंड लागते आणि नंतर बद्रीनारायणाचे दर्शन घेण्यासाठी रांगेत उभारण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. रांगेत उभारून आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला पायऱ्या चढून गेल्यावर बद्रीनारायणाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराच्या भोवती स आत गेल्यानंतर गाभाऱ्याच्या गाभाऱ्यामध्ये बद्रीनारायणाची मूर्ती आहे आणि आजूबाजूला मंदिराच्या प्रदक्षिणेच्या भागात देखील इतर बरीच मंदिरे आहेत. या मंदिरामध्ये आपल्याला आतील फोटोग्राफी क करून दिली जात नाही, पण बाहेरील फोटोग्राफी आपण करू शकतो. आपण समोर पाहत आहात हे येथील सर्व इथले सर्व बाहेरची पूजा साहित्याची दुकाने आपल्याला दिसतात. तसेच आपल्याला भक्तांची गर्दी चाललेली दिसते. आम्ही इथे गेल्यानंतर आम्ही गाडी पार्क केल्यानंतर आम्ही चालत बद्रीनारायण मंदिराकडे गेलो. साधारण एक किलोमीटर आपल्याला पार्किंगपासून चालावे लागते आणि या मार्केटमधून आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला हा ब्रिज लागतो आणि या ब्रिजवरून पलीकडे गेल्यानंतर एका बाजूला गरम पाण्याचे कुंड आहे. खाली नदीत पाय धुण्यासाठी किंवा स्नानासाठी देखील घाट बांधलेला आहे आणि काही लोक या गरम पाण्याच्या कुंडात आंघोळ करतात. आणि नंतर इथे मुख्य बद्रीनारायणाच्या दर्शनासाठी रांगेत उभारण्याची व्यवस्था केलेली आहे. आम्ही इथे या रांगेत उभारून पुढे गेलो. फारशी गर्दी नसल्यामुळं आम्हाला एक अर्ध्या तासामध्ये मुख्य बद्रीनारायणाचे दर्शन झाले. तर असा हा बद्रीनारायण हे चारधामपैकी महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून इथे बरीच बरेच भाविक गर्दी करतात. इथे जरी मे महिना असला तरी बरीच थंडी होती. साधारण टेम्परेचर देखील झिरो डिग्रीच्या आसपास होते आणि बरीच भक्तांची गर्दी झालेली होती. हे समुद्र समोर दिसते हे बद्रीनारायणाचं असं रंगीबेरंगी रंगवलेलं विशाल असं मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला बद्रीनारायणाची मूर्ती झाल्यानंतर आपण चार धाम पूर्ण केल्याचं समाधान मिळतं. तर अशा प्रकारे आम्ही ही चार धामपैकी शेवटचं बद्रीनाथ दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. बद्रीनारायण या तीर्थावर काही लोक पितरांचे श्राद्ध करतात, तसेच पिंडदान देखील विधी इथे केला जातो. आणि मुख्य म्हणजे इथे या मंदिरामध्ये मुख्य गर्भगृहातील गृहामध्ये बद्रीनारायणाची काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. मूर्तीच्या उजव्या बाजूला कुबेर व गणेश जे आहेत आणि डाव्या बाजूला लक्ष्मी आणि नरनारायणाची मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेर दाराच्या जवळ गरुडाची काळ्या पाषाणातील मूर्ती आहे. या मूर्तीवर वर श्रद्धाळू आपल्या डोक्यावरील वस्त्र चढवतात व पूजा करतात. शेजारीच लक्ष्मीचे वेगळे मंदिर आहे. यात्रेकरू रांगेने सकाळी सहा ते बारा या व संध्याकाळी चार ते आठ वाजेपर्यंत भगवान बद्रीनारायणाचे दर्शन घेतात. बद्रीनारायणाच्या मूर्ती पूजेत हरभऱ्याच्या डाळीचे फार महत्त्व आहे. इथे हरभऱ्याची डाळ वाहण्याची प्रथा आहे. मंदिरात पूजा, आरती आणि दर्शनादी कार्यक्रम नेहमीच चालू असतो. मंदिराच्या मुख्य पुजाऱ्याला राऊळ असे म्हटले म्हणतात. याला अखंड ब्रह्मचर्य चर्याचे पालन करावे लागते. येथील पंडे येणाऱ्या यात्रेकरूंचे सर्व धार्मिक कृत्ये पार पाडतात. बद्रीनारायणनाथ पुरीला विशालपुरी या नावानेही संबोधले जाते. पुराणात अशी कथा आहे की कोण्या विशाल नावाच्या राजाचे राज्य गिळंकृत केल्यामुळे त्याने या स्थानावर तपश्चर्या केली.
त्यानंतर
भगवान भगवंताने प्रसन्न होऊन त्याला वर मागायला सांगितले. त्याने राज्याची पुन्हा प्राप्ती व्हावी असा वर मागितला. त्यावर भगवान म्हणाले, हे क्षेत्र असे आहे की येथे येणाऱ्या कोणा कोणत्याही माणसास जाण्याची इच्छा होत नाही. तेव्हा राजाने सातत्याने आपली मागणी लावून धरली. शेवटी भगवंतांनी त्याची इच्छा पूर्ण केली व तू या ठिकाणी केलेल्या तपश्चर्येचे फलित म्हणून या स्थानाला तुझ्या नावाने संबोधण्यात येईल असा वर दिला. या कथेनुसार लोक या स्थानाचा जय बद्री विशाल लाल असा जयघोष करतात. ही बद्री नगरी दोन पर्वताच्या म मधोमध्ये वसलेली आहे. ज्या बाजूला मंदिर आहे त्या बाजूच्या पर्वताला नारायण व ज्या बाजूला सपाट मैदान आहे त्या बाजू बाजूकडील पर्वताला नऊ पर्वत असं म्हणतात. या दोन्ही पर्वताच्या मधून अलकनंदा आपला कलरव निनाद करीत प्रवाहित होत आहे. तिचे पाणी अतिशय छान असते. जवळपास प्रवाह इतका उत्तम आहे की लोक कोणी मानसिक बद्रीनाथाचे आहेत मंदिर करू शकत नाही. येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूसाठी येथे राहण्याची व्यवस्था आहे. बद्रीनाथाच्या सर्वश्रेष्ठ अनेक मंदिर सर्वश्रेष्ठ सतत ओघळणाऱ्या पाण्यामुळे अलकनंदा परिपुष्ट झाली आहे. बद्रीनाथाच्या पवित्र स्थानावर परमार्थ लोक आश्रम म्हणून एका आश्रमाची स्थापना झाली असून त्यात शंभर खोल्यांची व्यवस्था आहे. सोबत ठिकठिकाणी वातावरण आकर्षक करण्यात आले आहे. याशिवाय भजनाश्रम, काली कमलीवाले क्षेत्र आणि बिर्ला धर्मशाळा येथे निवासाची व्यवस्था केलेली आहे. तर असे हे बद्रीनाथ हे चारधामपैकी महत्त्वाचे पुण्यक्षेत्र असून इथे बद्रीनारायणाची मूर्ती अस आहेत आणि इथे विष्णूचा वास आहे. इथे पांडव देखील येऊन गेलेले आहेत. आणि असं हे अलकनंदा नंदा नदीच्या काठावर असलेलं आणि हिमाच्छादीन पर्वतांनी संपूर्ण बाजूनी वेढलेलं असं हे बद्रीनाथ तीर्थ आपण आयुष्यात एकदा तरी करावं आणि पाहावं अशी स सर्व लोकांची समजूत आहे. रात्रीच्या वेळी इथे आपण समोर पाहत आहात हे लायटिंगसुद्धा किती छान केलेलं आहे मंदिराला. आणि अशा प्रकारे आम्ही या मंदिरामध्ये जाऊन बद्रीनारायणाचे दर्शन घेऊन आलो आणि नंतर परतीचा प्रवास सुरू केला. धन्यवाद.